नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नागपूरमधील सावनेर तालुक्यातील जे सिरोंजीजवळ एक गाव आहे सर्रा नावाचं, त्या गावी आलेलो आहेत आणि आशिष कासवाजी माझ्याबरोबर आहेत. आज त्यांच्याशी वेगवेगळ्या बांबूमधल्या विविध घटकासंदर्भात आपण आज बोलणार आहोत. नमस्कार सर. तुम्हाला भेटून आनंद झाला की तुम्ही एक ज्याचं बॅकग्राऊंड IT engineering ह्या सगळ्या क्षेत्राशी आहे, पण तुम्ही कापड निर्मितीमध्ये, बांबूच्या कापड निर्मितीमध्ये सुद्धा खूप नाव कमवलं आणि मला हे ऐकून आनंद वाटला की तुम्ही आता बांबू फार्मिंगमधलं जे काय आहे, काही नवीन पद्धतीच्या काही तुम्ही पद्धती विकसित करतात.
पाटलोबा पाटीलचं धन्यवाद, त्यांनी एवढा वेळ काढून इकडे आले.
नमस्कार.
आता म्हणजे कसं आहे, बांबू आपलं पर्यावरणासाठी खूप फायदेशीर आहे हे जेव्हा मला समजलं तर त्याचे उपयोग पण कसे राहायचे आणि त्याचं इंडस्ट्रियलायझेशन किंवा कमर्शियल युटिलायझेशन ह्या गोष्टीवरती काम करण्यासाठी माझी पूर्ण मागच्या 12 वर्षापासून तडजोड चालू होती. मग त्याच्यावरती वेगवेगळे प्रयोग करणं, त्याच्यातनं काही मॉडेल्स नवीन डेव्हलप करणं.
बरोबर. पण तुम्ही त्या पर्यावरणाचा जो तुम्ही विशेषतः युरोपीय देशात राहिलेला आहे, म्हणजे त्या सगळ्या अनुभवाचा तुम्ही वापर करायचा असं ठरवला.
कारण बरोबर आहे. वेगवेगळ्या प्रदेशात कसं तिथलं कल्चर वेगळं असतं, त्याच्यातले मेथडॉलॉजी वेगळी असते. तर तो जो एक्सपिरियन्स होता माझा, तिथे जे मी शिकलो त्याचं आपल्या भारतात कसं आपल्याला जास्त युटिलायझेशन करता येईल त्या हिशोबाने माझं थोडंसं कल होता की आपल्या म्हणजे परदेशातले जे मेथडॉलॉजी आपण इथे थोडंसं म्हणजे आपल्या लोकलाइज विकसित केल्या तर ते कारण का ज्या गोष्टी चायनामध्ये होऊ शकतात त्या आपल्या भारतात होऊ शकत नाही, येतात नाही, त्याला आपल्याला लोकल आपल्याला सपोर्ट घ्यावा लागतो.
बरोबर. हां. म्हणजे जशाच्या तसे करता येत नाही. हां, हां. हां, म्हणजे आपल्या पद्धतीने विकसित करायला.
कारण का आपलं पर्यावरण वेगळं, युरोपचं पर्यावरण वेगळं, चायनाचं पर्यावरण वेगळं, तर भारताचं पर्यावरण जसं आहे त्याच्यात कसं आपल्याला बांबू शेती किंवा नैसर्गिक शेती करता येईल त्याच्यावरती माझं काम चालू होतं.
हां. बरोबर. हं. बरोबर आहे, बरोबर. म्हणजे आपल्या निसर्गाच्या पद्धती कशा आहेत त्याला धरून आपण काम करायला पाहिजे.
हां, आणि त्याच्यात मी कसं मग वैदिक शेती ह्याच्यावरती जो आपल्या जवळजवळ 4000-5000 वर्ष आधी ऋषिवेदी लोकांनी जे वैदिक शास्त्र लिहिलं आहे, कृषी शास्त्र जे लिहिलं आहे त्याचं मदत घेऊन ती आजच्या काळात कशी आपण त्याला उपयोगात आणू शकतो त्याच्यावर.
हां. बरोबर आहे. हं. हं. बरं. म्हणजे ही बांबूमध्ये वैदिक शास्त्र वापरता येईल असं म्हणता तुम्ही?
बिलकुल 100%.
बरं.
आणि म्हणजे बांबू
म्हणजे कशा पद्धतीने येईल ते?
हे बघा, वैदिक पद्धत म्हणजे कसं आपल्या दोन हे बघा, आत्ता जो आपण जो
हं. हं.
शेतीचा जो आत्ता मॉडेल वापरला येतं आहे त्याला आपण मोनोकल्चर म्हणतो, म्हणजे एकच गोष्ट लावायची त्याचं आहे.
बरोबर. एक हां, एकच एक.
पण त्याचं अजून त्याच्यावर डिपेंडन्सी ऑन केमिकल फार्मिंग, म्हणजे रासायनिक खतांवरती त्याची डिपेंडन्सी वाढते.
हं. वाढते. हां.
अजून त्याचं जे नॅचरल ग्रोथ आहे ती जशी पाहिजे तशी, म्हणजे त्याच्यात तत्व नसतात, फक्त पोट भरण्यासाठी आपल्याला गोष्टी भेटतात.
हं.
तसंच आपण बांबूचं बघितलं तर बांबूमध्ये पण मोनोकल्चर अजून मिक्स मॉडेल ह्याच्यात मला रिझल्ट वेगळा भेटला आहे की फक्त एक सिंगल व्हेरायटीचा बांबू लावला तर त्याचं एक उत्पन्नाचा जो रिझल्ट आहे, अजून मल्टी व्हेरायटी आणि त्याच्यात मी एक जे वैदिक मॉडेल डेव्हलप केलं, जसं मी तुम्हाला आता समजवत होतो की एक जे आसामच्या काही व्हेरायटी जसं तुलडा म्हणा, व्हल्गरीज ग्रीन म्हणा, ह्या सर्व ज्या गोष्टींना ह्युमिडिटी जास्त लागते, तर त्या माझा जो वैदिक मॉडेल क्रिएट केला आहे त्याच्यात आपण जसं मिक्स प्लांटिंग करतो, त्याचं जे आपण मॉडेलिंग करतो, त्याच्यामुळे कसं असतं की जी ह्युमिडिटी ज्या रोपांना जास्त लागते, ज्या स्पेशीजला जास्त लागते, ती आपण आतल्या साईड ठेवतो.
म्हणजे विदर्भात तुम्ही म्हणा, विदर्भातलं वातावरण पाहता उष्ण आहे.
हो.
ती आसाममधली जी जो आपण जो म्हणतो हिली प्रदेश आहे आणि पावसाळे, ते वातावरण तर क्रिएट कसं करायचं?
हो, म्हणजे हां, ते म्हणजे तेच आपलं वैदिक कल्चरच्या ह्याच्यात आहे की तो ह्युमिडिटी आपण कसं नॅचरल नसल्यानंतर मग आर्टिफिशियली क्रिएट करायचं.
म्हणजे ह्या ह्या प्लॉटमध्ये तुम्ही ते केलंय का?
ते आम्ही इथे केलेलं आहे आणि तो आपला रिझल्ट आपल्या समोर दिसून येतोय.
कशा पद्धतीने केलंय म्हणता तुम्ही?
म्हणजे कसं आहे ह्याचं, आता इथे दोन व्हेरायटीचे प्रामुख्याने रोपं लावलेली आहेत, ते आहेत बालकोवा अजून तुलडा. तर हा तुलडा आहे.
हा टुलडा आहे.
तर बालकोवा हा म्हणजे प्लांटेशनच्या आउटर बॉर्डरमध्ये अजून मध्ये मध्ये असं लावलं आणि त्याच्याबरोबर आतमधल्या ओळीमध्ये तुलडा लावला आहे.
तुलडा लावला.
तर बालकोवाचा जो काम आहे की तो तो म्हणजे स्ट्रॉंग बांबू आहे, आपल्याला माहितीच आहे.
माहिती आहे, बरोबर.
तर त्याचं जो स्ट्रॉंगनेसचा फायदा घेऊन आपण तुरड्याला जी ह्युमिडिटी पाहिजे ती क्रिएट करतोय आणि त्याचा रिझल्ट आपल्याला समोरच दिसतोय की हे 3-4 वर्षाचे जे रोपं आहेत.
हे आता किती वर्षाचं बेट आहे म्हणता सर?
हे आता ह्या ऑक्टोबरमध्ये 4 वर्षाचं होईल.
पण वाढ चांगली आहे तिची.
एकदम वाढ चांगली आहे.
30-35 फुटावर दिसतो.
35-40 फुटावरती गेलेला आहे. अजून मेन म्हणजे कसं आहे, दोन नोडमधला जो डिस्टन्स आपल्याला दिसतोय तो चांगला भेटला आहे.
पेरातलं अंतर.
पेरातला चांगला अंतर भेटलं आहे, म्हणजे 20-22 इंच कमीत कमी आहे. अजून फुटवे चांगले आहेत, एका रोप जाडे आहेत.
फुटवे पण चांगले, हे जाडे.
हां, तर ह्या सर्व गोष्टीचा जो फायदा भेटला तो ह्या मॉडेलमुळे भेटला आहे.
म्हणजे हे आपण वैदिक पद्धतीनं जे आपण करायचं असं ठरवलं, तर तुम्ही म्हणाला की तुम्हाला विशिष्ट एका दिवशी म्हणजे जे आपण उद्या हे आहे, त्या दिवशीच तुम्हाला हे सगळे सुरू करायचं आहे असं तुम्ही म्हणाला की शेतीमधलं हे जे काम आहे माझं,
हा, नाही, म्हणजे आता जे
तो विशिष्ट दिवस निवडण्यामागे तुमची भूमिका काय आहे?
हां, आता जो म्हणजे तुम्हाला जे सांगितलं की आपलं जे भारतात बांबूची जर चळवळ केली तर आपण म्हणजे इतिहासात बघितलं असेल तर 2004 साली अटल बिहारी वाजपेयी साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा दिल्लीमध्ये 7वी वर्ल्ड बांबू काँग्रेस झाली होती.
बरं बरं बरं.
अजून त्याचं उद्घाटन 27 फेब्रुवारी 2004मध्ये झालं होतं.
हां हां हां.
तर ही म्हणजे पहिली मोठी घडामोड भारतात
म्हणजे भारतातली 27 फेब्रुवारीला झाली.
27 फेब्रुवारी 2004.
बरं बरं बरं.
आणि तेव्हापासनं खरं म्हणजे बांबूची चळवळ भारतात चालू झाली असं म्हणता येईल आपल्याला.
हां, म्हणजे
आणि त्या दिवशी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी हेही उल्लेख केलं होतं की मी 27 फेब्रुवारी 2004 च्या दिवशी 27 फेब्रुवारी आपला भारताचा बांबू दिवस म्हणून असं मी डिक्लेअर करतो.
हां, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींनी केलं होतं.
अटल बिहारी वाजपेयींनी ह्याचं त्यांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला होता.
बरं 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 बरं. केला होता. हां,
आता त्याच्यामुळं नंतर आपले जे उलाढाली झाल्या त्याच्यामुळे ते त्या गोष्टी पुढे हे सर्व नाही, पण मला ते त्याचं खूप गर्व वाटतं की तो पहिला दिवस आहे ज्या दिवशी भारतात कमर्शियल बांबूसाठी काहीतरी चळवळ झाली.
पुढं सरकले की म्हणजे तो पहिला दिवस आहे असं वाटतं. साहेब सुरू झाली
<clears throat> बघा, जंगलातला बांबू हा आपला
म्हणजे ती मुहूर्त वेळ होती असं तुम्हाला म्हणायचं आहे तो दिवस.
तो दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे महत्त्व.
हां, आणि तो दिवस धरून तुम्ही काम सुरू करताय.
आता मी म्हणजे जी आमची नवीन जे स्टेप आहे, आता 12 वर्षापासून मी बांबूमध्ये काम करतो आहे, पण आता मी अडेप्ट बांबू कॉर्पोरेशन ही नवीन कंपनी उद्या म्हणजे 27 फेब्रुवारीला मी लॉन्च करतो आहे.
बरोबर आहे. हां, फेब्रुवारी.
ते ह्याच्यासाठी की मला तो दिवस बरोबर म्हणजे मुहूर्ताचा दिवस माझ्यासाठी.
म्हणजे फार्मिंगमधलं काम त्या दिवशी सुरू करायचं कमर्शियल.
फार्मिंग अजून फक्त फार्मिंग नाही, म्हणजे माझं आता कसं विचार आहे, मी वैदिक शास्त्रावरती खूप माझा भरोसा आहे आणि आपल्या वैदिक शास्त्रामध्ये माणसाच्या जीवनाचे पण टप्पे ठेवले आहेत.
बरोबर. हां, बरोबर.
तर आता 27 फेब्रुवारी 2022ला ह्या चळवळीला 18 वर्ष पूर्ण होत आहेत.
हां हां हां
तर माझं काय म्हणणं आहे की बांबू चळवळीचं बालपण आता 18व्या वर्षीवरती आलं आहे.
हां.
आता ह्याला कमर्शियल अँगल म्हणजे कमर्शियल म्हणजे आपण जसं कोणी आपलं मुलगा किंवा आपले मुलं 18 वर्षाचे होतात तर त्याला कामासाठी बाहेर पाठवतो, संज्ञान झालं तर त्याला आता कामासाठी बाहेर पाठवतो.
बरोबर. हां, हां, संज्ञान झालं. संज्ञान झालं. हां हां
ते डोक्यात ठेवून ही मी डेट सिलेक्ट केली की आता 18 वर्षाचं झालं आहे बांबूची चळवळ, आता आपल्याला ह्याला रोजगाराला लावायचं आहे.
हां, बरोबर बरोबर आहे. हां,
तर आता लावायची का गोष्ट खूप झाली, आता ह्याला कुठे आपल्याला कमर्शियलायझेशन करता येईल, कुठे त्याचे नवीन उत्पन्न बनवता येईल.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणताय की आता जी काय बांबू लागवड व्हायची ज्या पद्धतीनं ती जी आता ती बांबू लागवडीची चळवळ बऱ्यापैकी चांगली झालेली आहे आणि लागवड पण खूप झाली आणि आता त्या लागवडीनंतरचं जे काय करायचं आहे त्यातलं फ्युचर म्हणजे बांबूचं फ्युचर हां पुढे यायला पाहिजे.
हां, त्याच्यात खूप रिसर्च झाला आहे. हां, आता त्याचं काय करायचं म्हणून आता त्याच्यासाठी कोणीतरी पुढे यायला पाहिजे ना.
बरोबर आहे. आणि ते तुम्ही पुढाकार घेऊन ते करायचं असं म्हणता.
करेक्ट.
म्हणजे काय बांबूमधलं काय फ्युचर तुम्हाला शोधायचं असं म्हणता?
हे बघा, जसं आपल्याला हे माहिती आहे की बांबूपासनं जवळजवळ 1200-1500 वेगवेगळे कमर्शियल प्रॉडक्ट बनू शकतात.
बरोबर. हां,
पण आत्तापर्यंतची आपली अडचण अशी होती की जे काही काम आहे ते सर्व म्हणजे भारताबाहेर झालेलं.
बरोबर.
पण भारतात आता त्याची चळवळ करण्यासाठी कोणी पुढाकार घ्यायला पाहिजे. तर ह्याच्यातले जसे आता म्हणजे आधी कसं होतं की बांबू कुठे आहे म्हणून लोक थांबलेले होते, तर आता आपल्याकडे भरपूर बांबू झाला आहे.
बरोबर. बरोबर.
आता कमर्शियल युटिलायझेशनला कामासाठी आपल्याला लागता येईल एवढं तर झालं आहे की म्हणजे कारण का एक तर म्हणजे सुवर्णमध्य आपल्याला घ्यावं लागेल, तर तो सुवर्णमध्य माझ्या हिशोबाने आलेला आहे.
बरोबर. घ्यायला लागेल, बरोबर. आता आलेलं आहे. हां.
हां, की म्हणजे बांबूची लागवड इतकी झाली आहे की त्याच्यावरती आता पुढचं आपण इंडस्ट्रियलायझेशन किंवा कमर्शियलायझेशन करू शकतो.
म्हणजे म्हणजे आता करायलाच पाहिजे. ही वेळ आलेली आहे.
हां, करायलाच पाहिजे.
आता थांबून चालणार नाही.
हां, ही वेळ, हां, आता थांबून चालणार नाही.
बरोबर, बरोबर आहे.
आता जसं बघितलं तर म्हणजे बांबूपासून कापडचं निर्मितीसाठी आम्ही पुढाकार घेतलाच आहे.
होय. तुम्ही तर कापडाच्यामध्ये घेतला घेतला. तुम्ही ते प्रसारही खूप केला, ते उद्योगही खूप केला.
तर हां हां, तर आता त्यालाही अजून वाढवायचं आहे.
हं.
त्याच्यासाठी वेगवेगळे अजून प्रकारातलं जे बांबू प्लांटेशन ते आपल्याला डेव्हलप करायचं आहे.
म्हणजे तुम्ही वस्त्रनिर्मितीसाठी कुठले बांबूचे तुम्ही सजेस्ट करता?
म्हणजे कसं आहे, आम्ही फर्स्ट नंबरवरती आम्हाला व्हल्गरीज ग्रीनचं आहे, 2 नंबरवरती आपण तुलडा पकडू शकतो.
बरं, बरं. बरं.
बाकीच्या पण 2-3 अजून व्हेरायटी आहेत, पण ज्या आपल्या नॉर्थ ईस्टमध्ये जास्त चांगल्या होऊ शकतात.
हं. बरोबर. म्हणजे आपल्याकडे येणारा टुलडा आहेच आणि ग्रीन वल्गरीच आहे.
तुलडा अजून व्हल्गरीज ग्रीन पण खूप चांगला येतो ह्या प्रदेशात किंवा आपल्या महाराष्ट्रात तरी म्हणू तर तो चांगला.
बरोबर आहे. बरोबर आहे. येऊ शकतो. आता लागवड पण झालेली आहे त्याची.
आणि व्हल्गरीज ग्रीनचं दुसरी एक खासियत अशी आहे, तो खाऱ्या पाण्यावरती येतो.
हां, बरोबर.
तर ते एक आपल्याला म्हणजे जिथे खाऱ्या पाण्याचं जे प्रॉब्लेम आहे
ॲडव्हान्टेज आहे, ॲडव्हान्टेज आहे. म्हणजे हां, म्हणजे कोकण रिजनमध्ये तो येऊ शकेल.
तिथे येऊ शकते.
चांगला, बरोबर आहे.
तर ह्या सर्व गोष्टीला आपल्याला म्हणजे पुढे प्राधान्य घ्यावं लागेल.
आता तुम्ही जे म्हणताय ना, की आता बांबू चळवळ तर आता शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर पोहोचलेलीच आहे.
हो,
उद्योग निर्मिती जर करायची झाली, तर उद्योजकांनी आता कसं बघितलं पाहिजे बांबूकडं?
त्यासाठी आम्ही बांबू अडल्ट म्हणजे आपल्या अडॅप्ट बांबू कॉर्पोरेशनमध्ये आम्ही हेच करणार आहे की जे ज्यांना उद्योजक बनायचं आहे त्यांना आम्ही गायडन्स देऊ, त्यांना कोणतं प्रोसेसिंग युनिट टाकायचं, कसं टाकायचं, त्यांच्या ते कोणत्या एरियातले आहे, तिथे कोणता बांबू उपलब्ध आहे.
हं. हां. बरं. बरं. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे त्याचा परिसर कुठला आहे आणि त्याला काय करावं लागेल?
हां हां, म्हणजे आता कसं शेतकऱ्यांना त्यांना जो बांबू भेटला तो लावला, तर आता उद्योजकांनी बघायचं की त्या एरियामध्ये कोणता बांबू, त्याच्यासाठी मी कोणता उद्योग लावू शकतो, त्या हिशोबाने त्याची सांगड घालून द्यायची.
लावला. बरोबर आहे. बरोबर आहे. हं.
ह्याचं काम आता अडॅप्ट बांबू कॉर्पोरेशन हे करेल.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना यासाठी सहाय्य करणार आणि उद्योजकांनाही करणार.
शेतकऱ्यांना अजून हां, म्हणजे त्यांच्या समन्वय म्हणजे त्यांना जोडून देण्याचं आणि दोघांनाही सोबत पुढे कसं वाढता येईल ह्याचं हे करायचं.
म्हणजे बरोबर, बरोबर. बरोबर आहे. म्हणजे तुमच्या ह्या कामामुळे कसं होणार, की उद्योजक तिकडे जाणार शेतकऱ्यांच्याकडे, शेतकऱ्यांना उद्योजक मिळणार आणि हे जे पुढं बांबूचं मार्केटिंग जे आता ह्या एका टप्प्यावर आहे, की बाबा थोडंसं स्थिर आहे, की आता काय शोधायचं किंवा काय करायचं, असे थोडी संभ्रम अवस्था आहे, ती दूर ती चाल भेटेल आणि त्याच्यामुळे पुढं रोजगार निर्मिती चांगली होईल.
हां, हो, स्थिर आहे. हां, तर त्याला एक चाल भेटेल. करेक्ट.
तर ह्याच्यामध्ये मनुष्यबळाचा वापर कुठल्या कुठल्या कामासाठी जास्त होईल?
हे बघा, आता आपल्याला कसं बांबू लागवड झाली तर त्याचं एक सायंटिफिकरित्या हार्वेस्टिंग ह्याच्यासाठी आपल्याला ट्रेनिंग प्रोग्राम वगैरे हे सर्व देऊन काय करावं लागेल.
हं. हं.
मग उद्योजकांना कसं आहे, काही काही प्रोसेसिंग असे आहेत की ज्या बांबू हार्वेस्ट झाल्यानंतर 72 तासात केलं तर त्याचं उत्पन्न जास्त भेटतं.
हं. हं. हां. जास्त.
तर अशा ह्या गोष्टी ज्या खूप बारीक बारीक गोष्टी आहेत ते लक्ष ठेवून ते सर्वांना, म्हणजे ह्याला इंग्लिशमध्ये स्टेक होल्डर म्हणतात, ह्या स्टेक होल्डरना त्यांचं जाणीव, म्हणजे त्यांना त्यांचं नॉलेज त्यांना देणं गरजेचं आहे की ही स्टेज तुम्ही असं ह्या एवढ्या वेळात केली तर त्याचा तुम्हाला हा फायदा भेटेल.
हं, हं. बरोबर आहे. हं. हं. बरोबर.
हे करून त्याची जी एक प्रोसेस लाईन लावून द्यायची, ह्या गोष्टी आपण घेऊ.
हं.
अजून जसं तुम्ही म्हटलं की आता ज्यांनी सधन शेतकऱ्यांनी पण बांबू लावला आहे आणि त्यांना आता उद्योगात यायचं आहे, तर त्यांना पण आपण पुढाकार देऊ की
लावलेलं आहे. बरोबर. नाही, नाही, असे खूप मोठे शेतकऱ्यांनी लावलेलं आहे.
हां, तर तसं ह्या गोष्टीवरती आम्ही आता फोकस करणार आहे.
हं. बांबू मोठ्या प्रमाणात म्हणजे शेतावर उपलब्ध होईल. त्यांनासुद्धा ही आता गरज आहे की त्यांनी कुठल्या उद्योगाकडे वळायला पाहिजे आणि ते तुम्ही सोल्युशन काढलेलं आहे.
करेक्ट,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते की बांबू प्रेमीच्या दृष्टी आणि बांबू उद्योगाच्या दृष्टीनं की आशिषजीने एक आपल्या कंपनीमार्फत 27 फेब्रुवारीला असा एक संकल्प सुरू केलेला आहे, काम सुरू केलेलं आहे की आता बांबूचं पुढं काय करायचं हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा त्यांचा एक जो प्रयत्न आहे तो स्तुत्य आहे. आणि बांबू शेतकऱ्यांच्याच नव्हे तर बांबू उद्योगाच्या दृष्टीनं ही पावलं पडणं गरजेचं होतं आणि आपण आणि खूप चांगलं काम आहे. आणि हे जे तुम्ही दोन्ही ज्या संकल्पना विचारात घेतलेल्या आहेत, म्हणजे जे फार्मिंग करायचं त्याचं जे आपल्या पद्धतीच्या आपल्या परिसरातला आपल्या संस्कृतीचा अभ्यास करून कसं करायचं, म्हणजे आपण कसं म्हणतो की एक पद्धत तिकडली उचलली आणि टाकली तर ती उपयोगाची नाही आहे.
बरोबर. कॉपी पेस्ट हे सर्वीकडे चालत नाही.
हां हां हां, चालत नाही. तर त्यासाठी आपल्याच परिसराचा अभ्यास करून आपल्या पद्धतीनं हे लावणं गरजेचं आहे. मग त्याचे रिझल्ट चांगले येतात. जसं तुमच्यातला टोला आहे ते इतका सुंदर वाटतो, जसा बलकाही वाटतो, सुंदर वाटतो.
बरोबर,
आणि त्याच्यातलं तुम्ही आतलं जे वातावरण केलं, आता मी बघितलं की बाहेर जेवढं उष्ण आहे ते आत आत नाही, म्हणजे विदर्भात आहे असं वाटत नाही, म्हणजे कोकणातल्या एखाद्या बांबू शेतात उभे आहोत का असं वाटतं.
उष्ण आहे. बरोबर बरोबर, करेक्ट.
आणि म्हणजे जिथं पावसाळी प्रदेश आहे तिथं आहे त्याच्यासारखे वातावरण निर्मित केले आणि तेवढ्याच वर्षात, म्हणजे खूप वेळ लागलेला असं नाही आणि शूटसुद्धा चांगलेले आहेत खरोखर.
हां, बरोबर.
तुम्हाला अशी जी मला एक प्रश्न म्हणजे साधारणतः मी शेतीवर गेल्यानंतर मला एक जाणवतो की बांबूसाठी काहीच लागत नाही असं म्हटलं जातं, म्हणजे बाबा बांबू एकदा लावायचा आणि सोडून द्यायचा. तर मला असं वाटत नाही की तुम्ही जे पद्धती अवलंबली त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही काम करता, की म्हणजे बांबू लागवड केली त्यासाठी खत व्यवस्थापन असू दे किंवा काही गोष्टी आहेत का खत पाण्याच्या, किंवा पाणी तर लागतंच, तो काही विषय नाही, तर काय पद्धती तुम्ही अवलंबलेल्या आहेत?
हे बघा, म्हणजे सृष्टीवरती जे काही आलेले आहेत, म्हणजे जीव जंतू झाडं वगैरे सर्वांना खाद्यपदार्थ लागतं.
हं, हं, बरं.
तर हे चुकीचं आहे की बांबूला काहीच लागत नाही.
हां, असं समज आहे ना.
अजून आताचं कसं झालं, इतक्या वर्षी आपण जे केमिकल शेती करून आपल्या जे जमिनीचं कस आहे ते पूर्ण निघून गेलं आहे.
हं, हं, बरोबर.
तर त्याला परत रिज्युनेट करण्यासाठी किंवा त्याला परत चार्ज करण्यासाठी आपल्याला त्याला इनपुट तर काही ना काही द्यावं लागेल, खाद्यपदार्थ द्यावं लागेल, कारण का खायला काही भेटणार नाही.
बरं. द्या, हां, हां. बरं.
म्हणजे बघा, आपण म्हणतो की बांबू 24 तासात 1 मीटर वाढतो, पण वाढणार केव्हा?
वाढतो, बरं.
जेव्हा त्याला तत्व भेटतील, त्याचं कस पाहिजे, जमिनीत पाहिजे, म्हणजे त्याला खायला खाद्य
कस त्याच्यात कस पाहिजे, जमिनीत कस पाहिजे, खायला पाहिजे, तेवढं खाद्य पाहिजे.
तेवढं खाद्य पाहिजे तरच ते वाढेल.
होय,
तर बांबू हे जमिनीची सुपीकता वाढवतं ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे, पण ते केव्हा तो वाढल्यानंतर.
खरे आहे. वाढल्यानंतर आधी त्याला वाढू द्या.
पण जेव्हा पण तो आधी त्या वाढवायला तर आपल्याला काहीतरी द्यावं लागेल.
बरं बरं.
तर त्यासाठी मी जे मागच्या जवळजवळ 10 वर्षापासून जे मी बांबू शेतीवरती जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत होतो, त्याच्यातनं मी आपलं वैदिक पद्धतीने कसं आपल्याला सेंद्रिय पद्धती विदाऊट केमिकल्स आपल्याला कसं ह्याची वाढ वाढवता येईल, जमिनीतलं त्याचं उत्पन्न कसं हे करता येईल, त्याच्यासाठी आम्ही एक भूतत्व बांबू प्लस म्हणून एक मी डेव्हलप केलेलं आहे.
म्हणजे सेंद्रिय पद्धत म्हण. बरं, हां. बरं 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 बरं.
त्याचं रिझल्ट, हा एक कल्चर आहे, त्याच्यामुळे कसं आपल्याला जे फुटवे फुटतात त्याचं जे रिझल्ट आहे ते 2 वर्षात आपल्याला 4 वर्षाचा रिझल्ट भेटतो.
कल्चर आहे का ते? बरं. हं, हं. बरोबर बरोबर.
मी हे नाही म्हणणार की भूतत्व बांबू प्लस वापरल्यामुळे तुम्हाला 4 वर्षावरती हार्वेस्टिंगचा जो बांबू आहे तो 2 वर्षात भेटेल, ते नाही होणार.
नाही नाही होणार त्याचं.
पण 4 वर्षात तुम्हाला जसं आपल्या रेग्युलर पद्धतीने तुम्हाला 8 फुटवे भेटत असतील तर इथे तुम्हाला 12 ते 16 फुटवे भेटतील.
म्हणजे फुटव्यांची संख्या जास्त होते आणि बेट म्हणजे रांजी मोठी होते.
हां, तर मग रांजी मोठी होईल तर तुम्हाला उत्पन्न शेवटी जास्तच भेटणार आपल्याला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण का कसं आहे, बांबूला म्हणजे सायंटिफिकली बघितलं तर पहिले 30 महिने त्याच्यात जवळजवळ 70% पाणीच असतं.
हं. हां हां.
मग 30 महिन्यापासनं पुढचे 10 महिने तो खरंच तो पिकतो आणि त्याच्यातली जे बांबूची जी खासियत आहे ते पूर्ण लिग्निन तो मॅच्युअर होतो.
हं. ठीक, बरोबर. लिग्नन लिग्नन.
ह्या सर्व गोष्टी म्हणजे मॅच्युरिटीकडे जातो.
बरोबर बरोबर बरोबर
तर बांबूला आपल्याला 30 महिन्याच्या आधी कापताच येणार नाही, ह्या गोष्टीला कोणीही बदलू शकत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे पाणी असतं तर त्याला ते सगळं द्यायलाच पाहिजे, म्हणजे खत आणि पाणी हे देणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय त्यात पाणी राहणार नाही.
हा देणंच आवश्यक आहे. हां, नाही कसं पाणी राहिलं की म्हणजे बांबू लवकर कापला म्हणजे 40 महिन्याच्या आधी कापला तर त्याच्यात पाणी जास्त राहील, तर लवकर त्याला जे कीड लागण्याचं जे आहे ते जे छिद्र पडतात किंवा जेव्हा आपण त्याला असंच ठेवलेलं पडता ठेवलं अजून त्याला प्रोसेसिंग केलेलं नाही, ट्रीटमेंट दिली नाही, तर तो तडकतो.
हं, हं, हं. होय. बरं. तडक, बरं.
ह्या सर्व गोष्टी कच्च्या बांबूबरोबर, पिकलेला बांबू कधीही तडकणार नाही.
बरोबर. नाही. आणि तुम्ही म्हणताय तर ह्या पद्धतीने वैदिक पद्धतीने केलेल्या याच्यामध्ये रासायनिकपेक्षा चांगला बांबू निघत असेल ना?
हो, त्या रासायनिक अजून दुसरं म्हणजे कसं त्याचा जो फायदा आपल्या बाकीच्या समजा किंवा खूपशे शेतकरी पूर्ण बांबू लावत नाही, ते बांबूच्या धुऱ्यावरती बांबू लावून शेती करतायत, तर त्यांचं जे रेग्युलर शेतीचं जे उत्पन्न आहे त्याच्यातही ह्याची भर भेटते आणि त्याचं उत्पन्नही जास्त भेटतं.
हां. बरोबर. हं.
तुम्ही आता येता येता बघितलं इथली हळद कशी चांगली वाढलेली आहे, तर ह्या सर्व जे इनडायरेक्ट बेनिफिट जो म्हणतात तो आपल्याला भेटेल.
चांगली आली, बरोबर आहे. हं.
तर म्हणजे शेतकऱ्यांना डबल फायदा, बांबूचा फायदा तर भेटणारच आहे, पण त्याच्यामुळे त्यांचं जे रेग्युलर शेतीमध्ये जे उत्पन्न वाढ होईल 10% काय असो ना, पण ती वाढ झालेली आहे, तर आज तो निव्वळ प्रॉफिटच झाला ना त्यांच्यासाठी.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर. झाले. बरोबर.
तर त्या गोष्टी
म्हणजे तुम्ही म्हणताय की हे जे भूतत्व वापरलं समजा बांबू हे जे तत्व भूतत्व बांबू प्लस जे वापरलं की फुटव्यांची संख्या तर वाढेलच आणि फुटव्यांची संख्या वाढल्यानंतर त्याचं उत्पन्न वाढेल.
भूतत्व बांबू प्लस, हो, त्या बांबूचंही उत्पन्न वाढेल. अजून तिथे जर समजा तुम्ही दुसरी शेती करत असाल तर त्याचाही त्याला फायदा भेटेल.
उत्पन्न वाढेल. लाभ लाभ होऊन जाईल. आता ही 4 वर्षाची जी तुम्ही म्हणताय ना, ती खूप चांगली आहे. म्हणजे मी आता जी काही बांबू शेती बघतो त्याच्यामध्ये टोलडा अतिशय चांगला आलेला आहे आणि त्या प्रकारचं सगळं इथं तुम्ही वापरलं आहे का काय यामध्ये?
बरोबर आहे. हो,
बरोबर. नाही, ही एक चांगली पद्धत विकसित केलेली आहे. पण तुम्ही अंतर ठेवलं हे जरा मला वेगळं अंतर वाटतं, ते कशा पद्धतीने ठेवलं आहे?
हे बघा कसं आहे, मी म्हणजे बाहेरच्या साईडला मी जसं म्हटलं आपल्याला इथे एक वेगळं वातावरण क्रिएट करायचं आहे, त्याच्यासाठी बाहेरच्या साईडला जवळजवळ बांबू लावले आहेत, म्हणजे ते एक कर्टनसारखं काम करतं.
हां, म्हणजे हां. हं. हां.
आणि मग आतमध्ये थोडंसं आपली जे 20 फुटाची जे डिस्टन्स आहे, 20 फूट किंवा 12 फूट असे दोन आम्ही वेगळे पेअर प्लांटेशन जो म्हणतो तसं केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे दोन ओळीमध्ये 8 फुटाचं डिस्टन्स, 12 फुटाचं आणि मध्ये कुठे मग 20 फुटाचं, म्हणजे कसं आपल्याला हार्वेस्टिंग नंतर बांबू बाहेर काढायचं, ह्या सर्व गोष्टींचा पण आपल्याला विचार करावा लागतो.
हं. बरं. विचार करायला लागतो, बरोबर.
ऑक्सिजन फ्लो वाढतो, म्हणजे हवा खेळती राहणं हे पण गरजेचं आहे.
हां. गरजेचं आहे, बरोबर.
सूर्यप्रकाश पण सर्व रोपांवरती वेळ बरोबर पोहोचायला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचं असं मिक्स्ड पॅटर्न हा केलेला आहे.
बरोबर. नाही, तुम्ही केलेले उंच वाढल्यामुळे की त्याला एक बांबूच्या ऐवजी जास्त बांबूच्या काट्या उंच जास्त फुटाची.
हो, नाही, दुसरं म्हणजे सरळ बांबूचा रेट लगेच जास्त भेटतो ना, म्हणजे असं साध्या बांबूचं म्हणजे थोडासा वेडेवाकडे बांबूचा समज 100 रुपये भेटणार असेल तर इथे सरळ 120 130 रुपये त्याला भेटेल.
हां, जास्त भेटतो. होय. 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 बरोबर. आणि असं समजा हे टोलडा तुमच्या पद्धतीने हलवला तर त्याला अगरबत्तीचा कारखाना काढणं त्याला सोयीचंच आहे, कारण चांगला बांबू त्याला ते त्याच्याकडेच मिळणार, म्हणजे त्याच्याकडेच.
हो, त्याच्याकडेच आहे. आणि फक्त अगरबत्तीचा कारखाना नाही, म्हणजे तेच म्हटलं मी, अडेप बांबू कॉर्पोरेशन हे वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स आम्ही दर 3-4 महिन्याने एक इंट्रोड्यूस करणार आहेत.
हं. हं.
त्याच्यात बांबूपासनं कन्स्ट्रक्शन, बांबूपासनं फायबर निर्मिती, फायबरपासनं वेगवेगळे प्रॉडक्ट्स, हे असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं आमचं हळूहळू त्याच्यावरती आम्ही म्हणजे एक एक टेक्नॉलॉजी आम्ही रिलीज करणार आहे, टप्प्याटप्प्याने लोकांना प्रोव्हाइड करणार आहे.
हं. हां. बरोबर आहे. टप्प्याटप्प्यानं पुढं जाणार. हां, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही अशा पद्धतीने काम करणार आहे की आता बांबूमध्ये जे जे करणं आवश्यक आहे उद्योजक म्हणून आणि उद्योजकांना जे करणं आवश्यक आहे ते तुम्ही प्रोव्हाइड करणार.
हां, उद्योजक म्हणून ते आम्ही प्रोव्हाइड करू.
हां, आणि त्याच्याबद्दलचं जे नॉलेज आहे किंवा त्याबद्दलचं जे जे करावं लागणार आहे ते तुम्ही पुरवणार.
जी टेक्नॉलॉजी जी आहे ती आम्ही उपलब्ध करून देऊ.
म्हणजे लोकांना असं वाटायचं का ही टेक्नॉलॉजी कुठून आणायची किंवा कोण देणार, कुठे काय झाली, ते तुम्ही एकतर जगभर फिरल्यामुळे आणि तुमचा सगळा अनुभव असल्यामुळे ते लोकांनाही सोयीचं होणार की तुम्हाला अनुभव आहे आणि तुम्ही स्वतः ह्या बांबू प्रॉडक्टमध्ये आहात.
हां हां, बरोबर आहे. करेक्ट.
म्हणजे जे प्रॉडक्टमध्ये आहेत ते फार्मिंगमध्ये नसतात, जे फार्मिंगमध्ये आहे ते प्रॉडक्टमध्ये नसतात किंवा मग ते जगभर गेलेले नसतात.
बरोबर.
पण तुम्ही ते तुमचा जो संगम आहे, म्हणजे तुमचं नॉलेज सगळं जगभरच्या कामातलं आहे, IT सारख्या क्षेत्रातलं आहे, परत तुम्ही कापड निर्मितीमध्ये आहे आणि फार्मिंगमध्ये आहे.
करेक्ट. हो.
म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे कसं होतं की ज्याला शेतीतलं पण नॉलेज आहे आणि प्रॉडक्टमध्ये गेला तर तो एक वेगळा भाग येतो.
करेक्ट. बरोबर आहे.
म्हणजे त्याला काहीच नॉलेज नसलं तर कुठला बांबू तो सांगू शकणार नाही.
करेक्ट.
जसं तुम्ही सांगितलं की बाबा ह्यासाठी हे वापरता येतील, हे पण शेतकऱ्यांना मिळणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण प्रॉडक्टवाल्यांना फार्मिंगमधलं नॉलेज असेल असं नाही, शेतीवाल्याला नाही. हा गॅप तुम्ही भरून काढणार आहे आणि तो आज गरजेचा आहे.
बरोबर. म्हणजे तो खूप जास्त म्हणजे एक आता जे म्हणजे पूर्ण भारतात जे ज्या गोष्टीवरती आपला डिबेट होतो तो ह्याचवरती होतो की त्याचं कमर्शियलायझेशन कसं करायचं आणि विक्री कशी करायची.
हां. हां, बरोबर आहे. कसं करायचं, विक्री कशी करायची?
तर जसं मी बाहेर देशातही फिरलेलो आहे, तर माझं ह्या पण प्रयत्न चाललेला आहे की भारतातल्या बांबू उत्पादनांना बाहेरच्या देशाचं मार्केट कसं प्रोव्हाइड करून द्यायचं, त्यांचं लिंकिंग कसं करायचं, ह्या गोष्टीवरती आम्ही काम करू.
हं. हं. हां, बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे. नाही, खूप चांगली गोष्ट आहे की बांबू क्षेत्राच्या दृष्टीने एक काय म्हणू तो नवा अध्याय सुरू व्हायला हरकत नाही आणि तो आपण करत आहात याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि खूप गरजेचं आहे, म्हणजे आजच्या घडीला, आजच्या दिवसाला असं म्हणू किंवा आजच्या वेळेला की आपण जे आता मी तर थोडं बहुतेक महाराष्ट्रातले बहुतेक विभागात म्हणू, प्रदेशात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातले बहुतेक जिल्ह्यातमधली मी बांबू लागवड बघितलेली आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हेच आहेत की बाबा आता ह्याचं करायचं काय, आणि ह्याचं एक सोल्युशन तुम्ही काढलेलं आहे आणि तुमच्या कंपनीमार्फत काढलेलं आहे. हे लोकांनीसुद्धा लाभ घ्यावा असं मी या निमित्तानं सांगून एक अतिशय चांगली गोष्ट तुमच्याशी आल्यानंतर मला लोकांना शेअर करण्यामध्ये आनंद होत आहे की लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीच एक उत्तर म्हणून आपण तुमच्या ह्या कामाकडे बघू आणि लोकांनीसुद्धा या दृष्टीनं तो लाभ घ्यावा असं सांगून मी पुन्हा एकदा थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. त्यापेक्षा जास्त येत नाही.